अनिल देशमुख यांचे पुत्र काटोल विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढविणार. त्यानिमित्तानं अनिल देशमुख यांना नवीन मतदारसंघ शोधण्याची वेळ आली असल्याने ते देवेंद्र फडणवीस यांच्यावर विना तथ्य नसताना माध्यमात प्रसिद्धीसाठी केलेला केविलवाणा प्रयत्न करतायत. राज्यात वेगवेगळे कपडे, जॅकेट घालणे, फॅशन करत मिरवणारे असे अनिल देशमुख यांची ओळख आहे. माझ्या कुटुंबाचा व्यक्ती म्हणून मी त्यांची मला त्यांची चिंता वाटते, पण काका तुम्ही काचाच्या घरात राहून दुसऱ्यावर दगड फेकणे योग्य नाही, असा टोला आशिष देशमुख यांनी अनिल देशमुखांना लगावलाय.
परवाच आपण सर्वांनी संपूर्ण महाराष्ट्राने बातमी ऐकली की अनिल देशमुखांचे सुपुत्र हे अनिल देशमुखांच्या ऐवजी काटोल विधानसभा क्षेत्रात कोणत्याही परिस्थितीत ह्या वर्षी निवडणूक लढवणार आणि संपूर्ण प्रकाश झोत या बातमीकडे जात असल्यामुळे अनिल देशमुखांनी त्यानिमित्ताने काही आरोप हे केलेले आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. आणि मी तर असं म्हणेल की आता नवीन मतदारसंघ शोधण्याची वेळ अनिल देशमुखांवर आलेली आहे, म्हणून ते देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघावर डोळा ठेवून खोटे आरोप देवेंद्र फडणवीसांवर करत आहेत आणि म्हणून या आरोपांमध्ये काहीही तथ्य त्या निमित्ताने नक्कीच नाही आहे. मागील दीड वर्षापासून ते शांत बसले आणि आता निवडणुकीच्या तोंडावर स्वतःकडे मतदारसंघ उरलेला नसल्यामुळे ज्यांच्या विरोधात लढायचा आहे त्यांच्या विरोधात खोटे नाटे आरोप करून काही थोडी मीडियाची स्पेस घेण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न अनिल देशमुखांनी त्या निमित्ताने केला आहे आणि त्या आरोपांमध्ये काहीही नक्कीच तथ्य नाही आहे. आणि बघा, पेन ड्राईव्ह बद्दल बोलायचं म्हटलं तर अनिल देशमुखांची ओळख महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कॉलरचे शर्ट घालणं, वेगवेगळ्या रंगाचे कुर्ते घालणं, रंगीबेरंगी जॅकेट घालणं, म्हणून फॅशनेबल असलेले अनिल देशमुख एक फॅशन म्हणून, एक ट्रेंड म्हणून फक्त. पेन